TumhiKayKrtat?
मी सुहास उर्फ बंडू चौरे, मलकापूर. मी एक व्य व्यवसायी आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे.
तुम्हाला राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
माझे वडील स्वर्गीय तिलोकचंदजी चौरे हे पूर्वीपासून एक सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा समाजकार्य करतो आहे. परंतु समाजकार्य करताना तुम्हाला राजकारणात यावं लागते, कारण प्रशासनामध्ये आणि बाहेरचे कामं करून घेताना तुम्हाला स्वतः राजकारणी असल्याशिवाय पर्याय नसतो, कारण त्याशिवाय कामं होत नाहीत जनतेची. त्याकरता राजकारण हा एक उद्देश आहे, बाकी समाजकारण हा मूळ उद्देश आहे.
तुम्हाला सत्तेत आल्यानंतर कोणती तीन प्राथमिक कामे करायची आहेत?
सर्वात प्रथम आपल्या गावातील लोकांचं आरोग्य उत्तम राहावं, त्या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो याच्यावर मंथन करून सर्व जे चांगले लोक आहेत, गावातले विद्वान लोक आहेत, त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावर काम करणे. दुसरं, स्वच्छ जल आपल्या लोकांना उपलब्ध झाला पाहिजे. पूर्णा माय बाजूलाच आहे आपल्या, परंतु मलकापूरला पाणी मिळत नाही स्वच्छ. आणि तिसरं, आरोग्य. जे आपल्या गावातले रस्ते आहे, नाले आहे आणि जे दळणवळण आहे याच्यामुळे खूप लोकांना त्रास होतो, तर तो सुधारण्याचा माझा प्रयत्न राहील.
तुम्हाला जर संधी मिळाली तर पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही आपल्या मलकापूर शहराला कुठे पाहू इच्छितात?
आपलं हे जे आहे मलकापूर नगरी, ही हायवे टच आहे, रेल्वे टच आहे आणि पूर्वी फार मोठा वैभव होता येथे. कापूस, मिरची, भुईमुग इत्यादी, कापड इत्यादी करता खूप मोठं मार्केट होतं, परंतु काही वर्षांमध्ये ते ट्रॅक खाली उतरलेली आहे. तर आपल्या गावाला विकासात्मक कामा नेण्यासोबतच इथलं व्यापार उद्योग वाढावं, इथं मोठे कारखाने यावेत, इथं बाहेरचे लोक येऊन या गावामध्ये राहण्याकरता यावेत, जेणेकरून इथलं रोजगार वाढेल आणि स्थानिक लोकांना कामं भेटतील आणि गावाची प्रगती होईल.
तुम्हाला सध्याच्या सरकारमधले कोणते निर्णय चुकीचे वाटतात आणि का?
सर्वप्रथम स्थानिक स्वराज संस्था ज्या चार वर्षापासून यांनी निवडणुका घेतल्या नाही, तर जे सर्वसामान्य लोक कार्यकर्ते आहेत, जे स्थानिक नेते आहेत, त्यांचा आवाज दाबला जाऊन राहिला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या यंत्रणा आहेत, ईडी वगैरे सारख्या ज्या आहेत, त्याच्या माध्यमातून जे विरोधक आहेत त्यांना दाबून आणि लोकशाही दाबण्याचा प्रयत्न जे सरकार करत आहे हे सध्या चुकीचं आहे. विरोधकाला बोलू देण्याची संधी भेटली पाहिजे आणि त्याच्यामुळे प्रशासन गतिमान होतो. निंदकाचे घर असावे शेजारी, ज्याप्रमाणे विरोधक असतात, निंदक असतात, त्यांचा ऐकून आपण सुधारतो. सरकारने सुद्धा त्यांचं दमन न करता शासनानं सगळ्या विरोधकांचं ऐकून घेऊन त्याचा निर्णय घ्यावा, त्याच्यामुळे प्रगती होईल.
आपला देश स्वतंत्र झाल्यापासून नागरिकांना मुख्य सुविधा का मिळत नाही, ज्यामुळे नागरिकांच्या सोयी सुविधा पूर्ण होतील?
एकतर नियोजनाचा अभाव. शासन निधी भरपूर देतो वरून, परंतु त्याचा योग्य उपयोग झाला पाहिजे आणि प्रशासनावर तुमची पकड पाहिजे. जोपर्यंत प्रशासनावर तुमची पकड राहणार नाही तोपर्यंत योग्य निर्णय घेऊन जनहिताचे कामं होत नाही आणि योग्य नियोजन जाऊन त्याचं काम झालं पाहिजे त्या पद्धतीनं, त्याच्याशिवाय पूर्ण काम पूर्णत्वात जाऊ शकत नाही.